नमस्कार and welcome to the new vlog of Shrahul Vlogs. तर अ, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज चालली मी शॉपिंगला, कारण कारण दिवाळीसाठी अ, खास माझ्यासाठी साडी घ्यायला मम्मी पप्पा म्हणाले चल आपण जाऊयात. तर त्यांच्यासोबत चालली मी. साहेब म्हणालेत की अ, तुला काय हवं ते घे त्यांच्यासोबत जाऊन, म्हणजे साहेबांकडून शॉपिंग कर, राघवसाठी घे, तुझ्यासाठी घे, परत मला आईंसाठी साडी घ्यायची, थोड्याशा एक दोन तीन एक्स्ट्रा साड्या घ्यायच्यात आणखी. त्यामुळे मस्त असा आज मस्त शॉपिंग करणार आहे. खूप एकदम हॅप्पी आहे मी आज, कारण ना म्हणजे राघव झाल्यानंतर ना माझं असं झालं आहे, ग्रोसरी शॉपिंगला जरी आम्ही जात असो ना तरी मी इतकी खुश होते, एक्साइटमेंट असते एवढी. कारण मा माझ्यासारख्या अशा कित्येक मॉम आहेत त्या रिलेट करतीलच त्यांना, या गोष्टीला तर रिलेट करतीलच, कारण त्यांना माहिती आहे की थोडंसं आपलं लाईफ खूपच एकदम चेंज होऊन जातं. त्यामुळे अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आम्ही रिलेटेड असतो, छोट्या छोट्या गोष्टींसाठी. तर आज फायनली चालली आता शॉपिंगसाठी. आल्यानंतर आपण बोलूयातच, मी दा तुमच्यासोबत मी शेअरच करेल की काय काय साड्या घेतल्यात, कशा टाईपच्या घेतलेल्या आहेत. तर मग खूपच खुश आहे. आणि एक असं होतं ना की माझ्या बाबतीत तरी की घरी असताना इतकं डोकं चालतं की ही साडी नाही आहे आपल्याकडे बरं का, ही साडी घ्यायची आहे, किंवा हा ह्या साड्या किती छान छान आहेत. आणि दुकानात जेव्हा जातो साडी घेण्यासाठी तेव्हा माझं पूर्णपणे डोकं चालणं बंद होतं. आणि लिटरली ना माझ्याकडे एकाच शेडमधल्या दोन दोन तीन तीन साड्या आहेत. Can you imagine? असं आहे माझं. तर असं होतं. पण आज मी आता तसं नाही करणार आहे. माझ्याकडे जो कलर नाही आहे किंवा जो कलर एकदम मस्त छान वाटेल, माझ्या चेहऱ्यावरती सूट होईल, माझा रंग सावळा असल्यामुळे मला खूप विचार करून कपडे घ्यावे लागतात. तर इंट्रोमध्ये तुम्ही पाहिलंयच की मी साड्या खरेदी करण्यासाठी गेले होते आणि आत्ता त्याच्यानंतर दोन दिवसांनी मला आत्ता वेळ भेटलाय. खूप धावपळ चालू आहे दिवाळीसाठीची, त्यामुळे आज थोडासा निवांत वेळ भेटलाय म्हणून मी तुमच्यासोबत मी ज्या ज्या साड्या खरेदी केल्या त्या तुमच्याशी शेअर करावं असं मला वाटलं. त्यामुळे मी हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलाय. तर सुरुवातीला ना मी माझी साडी दाखवणार आहे. खूप सुंदर आहे ही. खरं तर म्हणजे मला साहेबांनी नाही घेतलेली ही साडी, मला माझ्या माहेरून पप्पांनी घेतलेली आहे. तर ती साडी आहे आणि पहिली साडी ही, तर ती साडी आहे ही वाली. खूप सुंदर साडी आहे ही. ओपन करून दाखवते, हा पूर्ण पदर आहे ह्या साडीचा. तर असा काहीसा काठ आहे ह्या साडीचा. तर ही आहे राजहंस पैठणी. ही मला मुळचंदला पडली आहे एक पंधराशे ऐंशी रुपयांना.
कदाचित बाकीच्या दुकानांमध्ये रेट वेगवेगळा असतो आणि तिथे मला गेल्यानंतर एकतर लिटरली आम्हाला म्हणजे असं झालं होतं की का आली इथे मी साडी खरेदी करायला, म्हणजे इतकी गर्दी होती तिथे. पण त्यातूनही म्हणलं की साडी तरी छान भेटली. मग ही साडी घेतली मी. ही साडी खूप सुंदर वाटली मला तिथे, त्याच्यामुळे मग मी घेतली राजहंस पैठणी आणि सुंदर असे राजहंस त्याच्यावरती, त्यामुळे खूप छान अशी प्रिंटिंग आहे साडीवरती आणि पूर्ण पदर असा आहे छोट्याशा आणि अशी काहीशी साडी आणि अशी काहीशी साडी आहे. खूप सुंदर कलर आहे आणि हा माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी हा कलर घेतला. आणि आता सेकंड आहे, सेकंड पण माझीच आहे साडी, ती आहे ते मी ओपन करून दाखवते. तर ही साडी आहे मला दादा वहिनींनी घेतली आहे, त्याच्या मोठ्या दादाने आणि वहिनीने. खूप सुंदर आहे ही पण मी माझ्याच चॉईसने घेतलेली आहे. ही साडी आहे कॉटनची, तर असा काहीसा काठ आहे याचा, बॉर्डर अशी आहे आणि त्यामध्ये असं सुंदर ब्लाऊज आलेला आहे, एकदम वेगळा असा काहीसा ब्लाऊज आहे. आणि ही साडी कलर थोडासा मला वेगळाच घ्यायचा होता, एकतर समजतच नव्हते की कशी साडी घेऊयात, कारण पार्टीवेअर पण बऱ्याच झाल्यात, काठपदर पण आहेतच आणि आता मी ही आणखी एक घेतली आहे, त्यामुळे थोडीशी वेगळी काहीतरी. आणि कॉटनच्या साड्या माझ्याकडे सहसा नाही आहेत, त्यामुळे मग म्हटलं कॉटनचीच आपण घेऊयात. आणि ही मला साडी पडली तिथे बाराशे पन्नास रुपयांना. मुंबई कॉटन असं काहीतरी या साडीचं नाव आहे आणि मला ती त्यांनी दाखवल्यानंतर खूप आवडली. कापड खूपच वेगळं आहे आणि असं काहीसं पदर आहे या साडीचा. मी पूर्ण ओपन नाही करत आता ही साडी, तर असा पदर आहे आणि खूप सुंदर सुंदर फुलं आहे त्याच्यावरती, विणकाम खूप सुंदर केलेलं आहे, त्यामुळे मी ही घेतली साडी. आणि आता आहेत आता माझ्या माझी संपली आहे खरेदी माझ्या साड्यांची. तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पण पाहिलंच होतं की दिवाळीसाठी घेतली आहे साडी, मग हे आता एक्स्ट्रा आणखी तरी मी साहेबांकडून एकही गिफ्ट घेतलेलं नाहीये, ते पेंडिंग असू द्या म्हटलं, मला जेव्हा गरज पडेल तेव्हा मी घेईलच. त्यानंतर ह्या ज्या दोन आहेत साड्या ह्या सेम आहेत, ह्या खूप असं ऑर्गेन्झा टाईपमधून कापड आहे या साडीचं, खूप छान आहे. पण दोन सेम कलर आहेत, ही यातली एक आईंसाठी आणि एक मम्मीसाठी, अशा दोन साड्या घेतलेल्या आहेत.
आणि ही साडी आहे, ही साडी भेटली आहे, ही पण आहे एक बाराशे पासष्टच्या अराउंड पडली ही साडी, बाराशे पासष्ट. यामध्ये खूप सुंदर कलर आहे, हा ग्रीन आहे आणि हा थोडासा पिंक पिंक टाईपमधून येतो, असे दोन कलर आहेत. ह्या झाल्या आईंच्या आणि मम्मीच्या साड्या. या दोन साड्या ह्या आहेत पार्टी वेअर आणि या पण समथिंग त्याच रेंजमध्ये पडलेल्या आहेत मला. आणि याच्यावरती पूर्ण असं स्टोन आहे, पूर्ण प्लेन साडी आणि काठाला स्टोन आहे, अशी काहीतरी साडी आहे ही. तर ह्या अशा आहेत सगळ्या साड्या. बायकांना साड्या कितीही घेतल्या तरी त्या नको वाटत नाहीत. चला तर आता मी ह्या साड्या तुमच्यासोबत संपूर्ण शेअर केलेल्या आहेत आणि ह्या साड्या कशा वाटल्या ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला मला अजिबात विसरू नका. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.